नितेश राणेची सभा होणार नाही, होणार नाही तशा प्रकारच्या लय जणांनी निवेदन दिले, आवेदन दिले. लय जणांनी सांगितलं नितेश राणे आला की बा शहरातलं वातावरण हे होते. काही जणांना भल्ला आनंद झाला की बा ते पोलीसवाले फिरले, कलम एकशे त्रेसष्ट लागली, आता सभा होणार नाही. सभा होणारच आहे आज रविवार आणि सभेचं भल्लं मोठं आयोजन कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपूर या ठिकाणी तुम्ही बोलून राहिले की विराट हिंदू जनाक्रोश मोर्चा व धर्मसभेसाठी या ठिकाणी भल्ला मोठा स्टेज. सुरुवातीला असं माहित झालं की नितेश राणेची सभा उलचिक एखाद्या लहान तुकल्या हॉलमध्ये होणार आहे, पण ज्या ज्या गोष्टीला विरोध वाढते त्या त्या गोष्टी तितकी मोठी प्रसिद्धी होते आणि त्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येनं रात्री आयोजकासोबत बोललो, त्यानं सांगितलं की जवळपास या सभेले आजच्या वीस हजारापेक्षा जास्त हिंदू प्रेमी राहणार आहेत. याशिवाय अचलपूर शहरातून भव्य अशी मोटर रॅली म्हणजे मोटरसायकल टू व्हीलरवर मोठ्या प्रमाणात निघणार आहे. त्याच्यातही जवळपास म्हणजे मला ज्या प्रकारे आपल्याला तुम्हाला माहित आहे, इकून तिकून ऐकतो मी तुम्हाला सांगतो, तर जवळपास तीन हजार दुचाक्या डरफुर करत अचलपुरात जो कालचा बदललेला मार्ग आहे त्याच्यातून जाणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचं भल्लं मोठं प्रांगण आहे. पण याशिवाय एक महत्वपूर्ण गोष्ट, तत्पूर्वी मी याच्या आधी या ठिकाणी काही बॉम्ब शोधक दल आलं होतं, ते कुत्रे असतात का वास घेतात, असा वास घेऊन काही कोणा ठिकाणी ठेवला आहे काय, त्याने या ठिकाणी शोध घेतला, पण ते काहीच सापडलं नाही. या ठिकाणी कोणतीच आक्षेपार्ह गोष्ट सापडली नाही. पण तशाही पद्धतीने पाठीमागं जर पाहत असाल तर या ठिकाणी आताही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून लय मोठे पोलीसवाले सध्या बाजार समितीच्या या प्रांगणात आहेत. आणि महारेणुकाचा डीजे इकडच्या बाजूने पाहत असाल तर डीजे बी या ठिकाणी आला आहे. म्हणजे शक्ती आपले गडरेलजीचा कार्यक्रम आणि त्या ठिकाणी डीजे नसेल तर हे तर गोष्ट होऊ शकत नाही ना बाबा, तर त्यासाठी या ठिकाणी डीजे आला. तर माझ्यासोबत या ठिकाणचे एक धर्मप्रेमी चेतनभाऊ कानेकर आहेत. चेतनभाऊ, आज जे सभा होत आहे, काय म्हणते उत्साह?
नाही, अं, एकदम चांगला उत्साह या ठिकाणी दिसून येऊन राहिला. आणि जे काही लोक आज म्हणजे चर्चाच होती काल होणार नाही होणार नाही अशी चर्चा पहिले चालली, पण आता ते रात्री जसा व्हिडिओ आलाय सभा होईन म्हणजे होईन, जगा भी वही रहेंगी, ठिकाण भी वही रहेगा, वक्ता भी वही रहेगा, त्याच्या यानं तर सायचा असा मजमा उठून गेला तो लोक तयारच आहेत.
हा हम्म ती सभा काही होत नाही.
म्हणजे लोक तर वाट पाहून राहिले, चक्रा मारून राहिले गाडीवर भुरभुर भुरभुर इकडल्या तिकडे तिकडल्या इकडे. काही लोक तर त्या नाक्यावर जाऊन बसले आमच्या गावातले पोट्टे.
हा
सभेत मी पहिले कसा राहतो असा मोठा दमदार जमला आहे तिथं.
हम्म तर हे धर्मप्रेमी या ठिकाणी मोठी सभा होणार आहे. प्रशासनाच्या माध्यमातून काल परतवाडा शहरात भल्ला मोठा रूट मार्च काढला की बाबा एवढा मोठा रूट मार्च काढला, तुम्हाला सांगतो एवढे पोलीस अराजक पहिल्यांदाच पाहिले ना, नाच नाही लय जणांनी पहिल्यांदा पाहिले. इतकं असूनही या ठिकाणी जे धर्मसभा होणार आहे त्या ठिकाणची मी साऱ्या सारी व्यवस्था तुम्हाला दाखवली नाही. आणि चार वाजता पहिल्यांदा मोटरसायकलची रॅली निघणार आहे आणि याशिवाय संध्याकाळी सहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीचं जे टीएमसी आहे म्हणजे जी मिरची बाजार आहे ना, या ठिकाणी ज्या ठिकाणी शक्ती फाउंडेशन जी दहीहंडी असते त्याच ठिकाण त्याच ठिकाणी हा भल्ला मोठा कार्यक्रम आज संध्याकाळी होणार आहे. तर पाहू कोण्या पद्धतीचा कार्यक्रम, तुम्हाला माहित आहे कोणताही कार्यक्रम असला तर आपल्या gavran ninety आहे, gavran ninety तुम्हाला तो थेट पाहायला भेटणारच आहे.